लतिका आणि विराज यांनी पळून जाऊन लग्न केले. लतिका अवघी 20 वर्षाची तर विराज 25. लतिका अतिश्रीमंत घरातून होती तर विराज मध्यमवर्गीय. लतिकाच्या घरच्यांचा या प्रेमाला तीव्र विरोध होता. तिच्या बाबांना तिच्यासाठी गर्भश्रीमंत मुलगाच हवा होता आणि असेही तिच्या बाबांच्या मते हे तिच्या लग्नाचे वय नव्हते. अजून थोडी समज आल्यावर ती विराजला विसरेल असा त्यांचा समज होता. विराजच्या आई-बाबांचा विरोध नव्हता, पण लतिकाचे शिक्षण पूर्ण व्हावे आणि विराजने सुद्धा करिअरकडे नीट लक्ष द्यावे अशी त्यांची एक इच्छा होती. आणि नंतर योग्य वेळ पाहून ते लतिकाच्या आई-बाबांशी बोलतील असे त्यांनी विराजला सांगितले होते. एकदा लतिका आणि विराजला बाहेर फिरताना तिच्या दादाने पाहिले आणि लतिकाला तो जबरदस्ती घरी घेऊन गेला आणि तिच्या घरी एकच गोंधळ उडाला. त्यांनी लतिकाचे घराबाहेर पडणे बंद केले. या दोघांपुढे आणीबाणीची परिस्थिती उभी राहिली. शेवटी संधी बघून त्यांनी पळून जाऊन लग्न करायचे ठरवले. संधी मिळाली. दोघांनीही लग्न केले. लतिकाच्या घरच्यांनी तिच्याशी असलेले सर्व संबंध तोडले. तू कधीच सुखी होणार नाहीस असे शिव्या शाप दिले. विराजच्या घरच्यांचा त्यांना विरोध नव्हता, पण त्या दोघांनी घेतलेला निर्णय त्यांना आवडला नाही. आम्हाला एकदा सांगून तरी बघायचं, आम्ही काही मदत करू शकलो असतो. आम्ही लतिकाच्या घरच्यांशी बोललो असतो असे त्यांचे मत होते. पण आता जे झालं ते झालं. त्यांनी लतिकाचा सून म्हणून स्वीकार केला. लतिका आणि विराजला घेऊन ते लतिकाच्या माहेरीसुद्धा गेले. पण लतिकाचे बाबा अडून बसले होते. त्यांना लतिकाचे तोंड देखील पाहायचे नव्हते. बाबांच्या विरोधात जायची आईची हिंमत नव्हती. लतिकासाठी आता माहेर पूर्णपणे तुटले होते. हळूहळू लतिका विराजच्या घरी रुळू लागली. आता आपले जे काही आहे ते इथेच आहे हे तिला ठाऊक होते. लतिका अगदी लाडाकोडात वाढली आहे. तिला कुठल्याही कामाची सवय नाही.
आपल्यालाच तिला सर्व गोष्टी शिकवल्या लागतील याची विराजच्या आईला म्हणजेच लतिकाच्या सासूला जाणीव होती. सारं छान सुरू होतं, पण नियतीच्या मनात वेगळंच काही होतं. त्यांच्या लग्नाला जेमतेम एक वर्ष झालं आणि एका अपघातात विराज देवाघरी गेला. सर्वावर दुःखाचा डोंगरच कोसळला. ऐन तारुण्यात मुलगा निधन पावल्याने विराजच्या बाबांना जबरदस्त मानसिक धक्का बसला. लतिका पूर्णपणे कोलमडून गेली. आता तर कुठे त्यांचा संसार सुरू झाला होता. लतिकाच्या घरच्यांनाही बातमी कळली तरी कोणी आले नाही. विराजची आई मात्र या साऱ्यात धैर्याने वागत होती. त्याचे दिनकार्य उरकल्यावर त्यांनी लतिकाला तिच्या माहेरी सोडून यायचा निर्णय घेतला. पण लतिका तयार नव्हती. त्यांनी लतिकाला समजावलं, बाळा, तुझ्यासमोर अख्खं आयुष्य आहे, ते असं वाया घालवू नकोस. मी बोलेन तुझ्या आईबाबांशी, वेळ पडली तर पाय धरेन त्यांचे. तिची समजूत काढून त्या तिला तिच्या माहेरी घेऊन गेल्या. तुझं दुःख मी समजू शकते, पण आता तुला सावरावं लागेल. लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं लागेल. मन लावून अभ्यास करावा लागेल. तू कुठलंही चुकीचं पाऊल उचलणार नाहीस याचे मला वचन हवे आहे. बाळा, मी माझ्या मुलाला गमावलं आहे, आता लेकीला गमावू नाही शकत. त्यांच्या या बोलण्याने लतिकाला अश्रू अनावर झाले. तिने सासूला मिठी मारली. आई, मी नाही जाणार तुला सोडून कुठेच. तू म्हणशील ते सर्व करेन. नकळतपणे तिच्या तोंडून सासूसाठी एकेरी हाक बाहेर पडली, कारण तिने खरंच सासूला आई मानले होते. आज तिची सासूसुद्धा मनमोकळेपणे रडली होती. आज पहिल्यांदा त्यांच्या दुःखाला वाचा फुटली होती. लतिका मन लावून शिकली. सून नाही तर ती त्या घराची लेक झाली. असंख्य टोमणे, वाईट बोलणी ऐकून घेतली. तिने प्रत्येक पावलावर सासू होतीच. तिच्या सोबत त्या दोघी एकमेकीचं बळ बनल्या. लतिका IAS अधिकारी झाली. आता तिला दूषण लावणारी तोंड बंद झाली होती. एव्हाना तिच्या माहेरीसुद्धा ही बातमी कळली होती. तिचे बाबा सोडून माहेरचे इतर लोक तिला विचारू लागले होते. सासूने सुयोग्य जोडीदार निवडून लतिकाचे लग्नसुद्धा लावून दिले. पण तरीही लतिका आपल्या या आईला कधीच विसरली नव्हती. अगदी सासूच्या शेवटच्या काळातही लतिका रात्रीचा दिवस करून सेवेला हजर होती.
सासूच्या रूपाने लतिकाला तिचं आयुष्य खऱ्या अर्थाने जगायला शिकवणारी आई भेटली होती. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोल की जा.